Tired and I need somewhere to be. I came across, I felt the branches.
जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण या चॅनलवरती चॅलेंज चालू केलं होतं त्यावेळी मला खूप जणांचे कमेंट आले की गणपती बाप्पांच्यावरती व्हिडिओ पाहिजेत. तर मित्रांनो, एकदम जबरदस्त आणि एकदम इंस्टाग्रामवरती व्हायरल असलेले कन्सेप्ट आपण आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जर मित्रांनो डेमोमधला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वात अगोदर म्हणजे बीटमार्क मार्क करण्यासाठी एक व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे. सिम्पली तुम्हाला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून जो काही व्हिडिओ प्रोव्हाइड केला आहे सिम्पलीरित्या तो व्हिडिओ इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओला ॲड केल्यानंतर आता मित्रांनो काही या प्रकारचं तुमच्यासमोर येणार आहे. आता सिम्पली आपले जिथे जिथे आपले गणपती बाप्पांचे फोटो चेंज होत आहेत त्या पोझिशनला येऊन तुम्हाला इथे स्प्लिट द्यायचा आहे. नंतर मित्रांनो पुढे इथं बघू शकता इथं स्प्लिट आहे. तर या ठिकाणी तुम्हाला खाली जे काही ऑडिओ तुम्ही ॲड करणार आहे, आता मी ऑडिओ ॲड करून तुम्हाला दाखवतो. आता मी इथं ऑडिओ ॲड करून घेतले. ऑडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो ऑडिओवरती तुम्ही लूप देखील बघू शकताय, म्हणजे चढ उतार चढ उतार असं आहे. तर मित्रांनो ज्या ज्या पोझिशनला असं चढ येतोय त्या पोझिशनला आपण आपला फोटो चेंज केला आहे. तर मित्रांनो जिथे आपला फोटो चेंज आहे प्रॉपर तिथे यायचं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये आता असं स्प्लिट लावून घ्यायचं आहे. तर मित्रांनो जेवढे पण या ठिकाणी आपण बाप्पांचे फोटोज ॲड केले त्या सगळ्या ठिकाणी मी या ठिकाणी स्प्लिट लावतो. नंतरची जी काही पुढची प्रोसेस आहे ती स्प्लिट केल्यानंतर दाखवतो. तर मित्रांनो फोटो स्प्लिट करून मी ट्रान्झिशन पण लावले, पण मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट ट्रान्झिशन लावायचं नाही. तर काय करायचं, जे काही बाप्पांचे फोटो असणार आहे सिम्पली एक एक फोटो तुम्हाला, म्हणजे आता इथे एक फोटो आहे तर या फोटोला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. फोटोला सिलेक्ट केल्यानंतर रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये जे काही फोटो तुम्ही यूज केले ते सगळे तुम्हाला मी आपल्या मटेरियलमध्ये प्रोव्हाइड केले, तिथून तुम्ही यूज करू शकताय. ओके, आता रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. रिप्लेसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये जे काही बाप्पाचे इमेजेस तुमच्या गॅलरीमध्ये शो होणार आहेत सिम्पली त्यातली एक एक इमेज तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि ती एकदम फिल स्क्रीनला अशी सेट करायची आहे. तर मित्रांनो जेवढे पण आपले बाप्पांचे इमेजेस आहेत ते सगळे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. इमेजेस ॲड केल्यानंतर तुम्हाला ट्रान्झिशनचा जो काही ऑप्शन दिसतो या ट्रान्झिशनवरती क्लिक करून लाईट इफेक्टची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. आणि मित्रांनो ग्लेअर 2 नावाचं जे काही ट्रान्झिशन आहे हे ट्रान्झिशन तुम्हाला द्यायचं आहे. ट्रान्झिशन दिल्यानंतर अप्लाय टू ऑलचा खाली जो काही ऑप्शन दिसतो यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे ओकेवरती क्लिक करा आणि जे काही आपलं ट्रान्झिशन असणार आहे ते जेवढे पण ट्रान्झिशन म्हणजे जेवढे पण स्प्लिट आहेत त्या प्रत्येक स्प्लिटमध्ये आपलं जे काही ट्रान्झिशन आहे ते ट्रान्झिशन अप्लाय झाले. ओके, आता मित्रांनो पुढे यायचं, जो काही माझा फोटो असणार आहे याला तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. फोटोला सिलेक्ट केल्यानंतर इथे देखील मित्रांनो सेम तुम्हाला रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे, जे की तुम्हाला माहीतच आहे. रिप्लेसवरती क्लिक केल्यानंतर गॅलरीमधून तुमचा फोटो तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचा आहे. फोटोला ॲड केल्यानंतर आता मित्रांनो फोटोच्या सुरुवातीला येऊन इथे एक तुम्हाला की फ्रेम ॲड करायची आहे आणि फोटोच्या लास्टला एक की फ्रेम तुम्हाला ॲड करायची आहे. नंतर मित्रांनो आपल्या पहिल्या की फ्रेमवरती येऊन आपला जो काही फोटो असणार आहे त्या फोटोला थोडंसं तुम्हाला झूम करून घ्यायचं आहे. फोटोला झूम केल्यानंतर आता मित्रांनो बघू शकता आपल्या फोटोला एक हलकंसं ॲनिमेशन आलं आहे. आता मित्रांनो काय करायचं, तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच येऊन इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टच्या कॅटेगरीमध्ये आपल्याला ट्रेंडिंगच्या सेक्शनमध्ये तुम्हाला हॅलो ब्लर नावाचा इफेक्ट दिसतोय, तर तुम्हाला माहितीच आहे. सिम्पली हॅलो ब्लरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आणि ओकेवरती क्लिक करा.
हा इफेक्ट ॲड केल्यानंतर आता मित्रांनो इथून तुम्हाला बॅक यायचं आहे, ओव्हरलेवरती क्लिक करायचं. जे काही वरच्या बाजूला आपण PNG add केलेली दिसते, सिम्पली ही PNG तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे मी मटेरियलमध्ये. ही PNG देखील तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची, तुमच्या फोटोच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही ॲड करू शकताय. नंतर मित्रांनो बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे आपले जे काही टूल आहेत या टूलमध्ये फिल्टरचा टूल बघायला भेटतोय. तर फिल्टरच्या टूलमधनं तुम्हाला इथे फिल्टर्सवरती डबल क्लिक करायचं आहे. तर फिल्टर लोड झाल्यानंतर इथे डिहाज ही काहीतरी म्हणून फिल्टर आहे. सिम्पल ह्या फिल्टर तुम्हाला ॲड करायचे आणि फिल्टरला ॲड केल्यानंतर आपले जे काही फोटो असणार आहे तिथेपर्यंत तुम्हाला हा फिल्टर तुम्हाला ठेवायचा आहे. ओके, फिल्टर ॲड केल्यानंतर आता मित्रांनो बघू शकता तुम्ही ज्या प्रकारचा व्हिडिओ बघितला होता त्या प्रकारचं झालं आहे. फक्त आपलं जे काही टेक्स्ट आहे हे टेक्स्ट ॲड करण्यासाठी सिम्पली जिथून बाप्पांची इमेजेस चालू होतात या पोझिशनला तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आता मित्रांनो ते ॲड टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. ते जे काही आपलं नाव असणार आहे म्हणजे बाप्पा आपण लिहिणार आहे ना, तर सिम्पली इथं तुम्ही बाप्पा टाईप करून घ्यायचं आहे. बाप्पा टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे फॉन्ट्सवरती क्लिक करायचं आहे. फॉन्ट्स लोड झाल्यानंतर तर मित्रांनो नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे आपले जे काही फॉन्ट म्हणजे ॲनिमेशन आणि फॉन्ट इथं लोड होत नाही. तर मित्रांनो जे ॲनिमेशन आणि फॉन्ट आपले इथं यूज करायचे त्याचं मी तुम्हाला स्क्रीनशॉटवरती तुम्हाला दिसत असेल ते ॲनिमेशन तुम्ही लावून घ्यायचं आणि ॲनिमेशन लावून घेतल्यानंतर आपली जी काही टेक्स्टची ड्युरेशन आहे ते आपल्या फोटोच्या लास्ट म्हणजे व्हिडिओच्या लास्टपर्यंत तुम्हाला वाढवून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे आणि ओव्हरलेवरती क्लिक केल्यानंतर आपली जिथून बाप्पांची इमेज चालू होतात त्या पोझिशनला येऊन ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आणि जे काही मी तुम्हाला शाडो PNG दिल्या या शाडो PNGवरती तुम्हाला क्लिक म्हणजे शाडो PNG तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. आणि शाडो PNG add केल्यानंतर शाडो PNGवरतीच क्लिक करून आता मित्रांनो तुम्हाला इथे शाडो PNG add केल्यानंतर इकडे जे काही टूल आहे या टूलमध्ये तुम्हाला एक लेअरचा टूल बघायला भेटेल. सिम्पली लेअरवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही जे काही आपले हे आहेत ओव्हरले म्हणजे आपले जे काही आपण ॲड केलेत ते इथून आपण अरेंज करू शकतो. तर मित्रांनो आपण मागून शाडो PNG add केल्यामुळे आपल्या टेक्स्टवरती शाडो आला आहे. तर सिम्पली इथून आपले हे जे काही शाडो PNG याला तुम्हाला असं ड्रॅग करत हे जे काही बाप्पा आणि आपलं जे काही इमोजी आहे ह्याच्या साईडला म्हणजे एकदम शेवटच्या हे बाजूला तुम्हाला न्यायचं आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता आता तुम्ही ज्या प्रकारे डेमोमध्ये व्हिडिओ बघितला होता त्या प्रकारचा व्हिडिओ तयार झाला आहे. आता सिम्पलरित्यावरती तुम्हाला शेअरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओला गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे.